नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी न्यू कमर्स आहेत, या क्षेत्रामध्ये अजून नवीन आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी एका नवीन चॅनलची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, नवनवीन ट्रिक्स ते प्रत्येक विषयाच्या सांगत असतात. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल अशा पद्धतीने त्या ट्रिक्स सांगतात. एक डेमो लेक्चर मी दिलेला आहे मित्रांनो, तो लेक्चर बघा आणि आवडल्यास त्या चॅनलला व्हिजिट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मेगा भरतीमध्ये विचारले जाणारे काही पुरस्कार आणि ते पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिले जातात याची ट्रिक. तर पहिला जो पुरस्कार आहे तो आहे बोरलॉग पुरस्कार. तर मित्रांनो, बोरलॉग पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो याची ट्रिक आपल्याला कशी पाहता येईल? तर बोरलॉग या पुरस्काराच्या नावामध्ये आपल्याला शब्द दिसत आहे पहा, बोर. बरोबर आहे मित्रांनो, शब्द काय दिसत आहे आपल्याला? बोर. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की बोर कुठं असतं मित्रांनो? बोर असतं आपल्या शेतामध्ये, म्हणजेच कृषीमध्ये. तर आपल्याला बोरलॉग पुरस्कारामध्ये शब्द पकडायचा आहे बोर, आणि बोर कुठं असतो? कृषीमध्ये, म्हणजे शेतीमध्ये. तर बोरलॉग पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? कृषी क्षेत्रामध्ये दिला जातो. त्यानंतरचं जे पुरस्कार आहे ते आहे मॅन बुकर पुरस्कार. तर मॅन बुकर पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो हे आपल्याला ट्रिकनुसार कसं पाहता येईल? तर मित्रांनो, मॅन बुकर पुरस्कार या पुरस्काराच्या नावामध्ये एक शब्द आपल्याला पकडायचा आहे इथे, बुक. मॅन बुकरमधला शब्द काय पकडायचा आहे आपल्याला? बुक. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे मित्रांनो, बुक म्हणजे पुस्तक, आणि पुस्तक म्हणजे काय असतं? आपल्या अभ्यासाची साहित्य असतात. तर आपल्याला पकडायचा काय शब्द इथे? बुक. आणि बुक काय असतं? साहित्य. तर मॅन बुकर पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? साहित्य क्षेत्रामध्ये दिला जातो. मित्रांनो, असेच वेगवेगळे ट्रिक ट्रिकचे व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील, मेगा भरतीमध्ये आपल्याला नोकरी मिळवायची असेल तर आपलं जे चॅनल आहे वाय जे अकॅडमी हे तुम्ही यूट्यूबवर जाऊन सर्च करा. तसेच आपल्या या व्हिडिओच्या लिंकमध्ये सुद्धा आपल्या चॅनलची लिंक इथे दिलेली आहे. वाय जे अकॅडमी यूट्यूबवर नाव टाकून सर्च करा आणि तिथे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनाच्या शेजारी एक घंटीचं बेल आयकन आहे त्याला पण क्लिक करा, किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्याला क्लिक करून तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करू शकता. मित्रांनो, त्यानंतरचं जे पुस्तक आहे, आता हा वेगळा चॅप्टर घेतला आहे आपण, कारण हा डेमो डेमो व्हिडिओ आहे की आपण कशा पद्धतीने तुम्हाला टीचिंग करतो, म्हणजे कशा पद्धतीने आपण व्हिडिओ बनवतो याचा हा व्हिडिओ तुम्हाला इथे आपण प्रेझेंट केला आहे. तर इथे आपल्याला सांगितलेलं आहे की मेगा भारतीमध्ये काही पुस्तकं विचारले जाऊ शकतात. गीता रहस्य, तर गीता रहस्य हे पुस्तक कोणी लिहिलं हे प्रश्नाचं या प्रश्नाची ट्रिक आपल्याला कशी तयार करता येईल? तर मित्रांनो, गीता रहस्य या पुस्तकाच्या नावामध्ये आपल्याला एक शब्द पाहायला मिळतोय, पहा, गीता. बरोबर आहे, गीता. तर मित्रांनो, आपण शक्तिमान सर्वांनीच पाहिला असेल. एक शक्तिमान होता, त्यामध्ये गंगाधर होता, एक गीता विश्वास होती. तर आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये नाव काय आलं आपलं? गीता आणि रहस्य. तर गंगाधर हाच शक्तिमान आहे, म्हणजे शक्तिमानचं रहस्य कोणाला माहीत होतं? गीताला माहीत होतं. म्हणजे आपण इथे ट्रिक लक्षात ठेवू शकतो की गीता विश्वासला कोणाचं रहस्य माहीत होतं?
गंगाधरचं. तर आपली इथे ट्रिक झाली की गीताला रहस्य कोणाचं माहीत होतं? गंगाधरचं. तर गीता रहस्य हे पुस्तक कोणी लिहिलं? बाळ गंगाधर टिळक यांनी. मित्रांनो, यानंतरचं जे पुस्तक आहे ते आहे गीत गोविंद पुस्तक. तर गीत गोविंद हे पुस्तक कोणी लिहिलं हे आपल्याला ट्रिकनुसार कसं लक्षात ठेवता येईल? तर मित्रांनो, गीत गोविंदमध्ये एक शब्द दिसतोय आपल्याला, पहा. पहिला शब्द आहे गीत आणि दुसरा शब्द आहे गोविंद. तर आपण इथे ट्रिक तयार करू शकतो की गोविंद म्हणजे परमेश्वर म्हणजे देव. तर आपण इथे काय लक्षात ठेवू शकतो की गोविंदाचं आपण गीत इथे गातोय, पण कोणतं गीत गातोय? जय देव जय देव हा गीत गातोय. तर गोविंदाचं कोणतं गीत आपण गायलं होतं? जय देव जय देव. तर गीत गोविंद हे लेख या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? जयदेव हे आहेत. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला असाही प्रश्न विचारला जातो की व्हिटॅमिन एचे रासायनिक नाव काय? तर व्हिटॅमिन एचं रासायनिक नाव काय हे ट्रिक आपल्याला कशी लक्षात ठेवता येईल? तर व्हिटॅमिन एमध्ये आपण शब्द पकडायचा आहे ए. काय शब्द पकडायचा आहे? ए. आणि A for apple, A for apple. तर ॲपलचे आपल्याला माहिती आहे की रेट कसे असतात? जास्त असतात. तर vitamin A, A for apple आणि ॲपलचे काय जास्त असतात? रेट. तर रेटपासून शब्द आपला तयार झाला रेटिनॉल. तर व्हिटॅमिन एचं रासायनिक नाव काय झालं? रेटिनॉल. त्यानंतर व्हिटॅमिन बी आहे, तर व्हिटॅमिन बीचं रासायनिक नाव काय? तर आपण इथे अक्षर पकडलं आहे बी, तर बी फॉर बॉक्स. तर आपण इथे लक्षात ठेवायचं बी फॉर बॉक्स. तर आपल्याला ते ट्रिक अशी लक्षात ठेवता येईल की आपल्याकडे एक जो बॉक्स आहे तो जमिनीमध्ये आहे. आपल्याकडचा बॉक्स कुठे आहे? जमिनीमध्ये आहे. तर आपल्याला लक्षात ठेवता येईल जमीन आणि थायमिन, जमीन थायमिन, जमीन थायमिन. तर व्हिटॅमिन बी या व्हिटॅमिन बीचं रासायनिक नाव काय झालं? थायमिन. तर त्यानंतर बऱ्याच वेळी असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की श्वेत क्रांती कोणत्या क्षेत्रामध्ये झाली, निळी क्रांती कोणत्या क्षेत्रामध्ये झाली आणि गोल क्रांती कशा क्षेत्रामध्ये झाली. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन आपला चॅनल आहे वाय जे अकॅडमी म्हणून, यूट्यूबवर जाऊन सर्च करा आणि तिथं त्याला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकन पण क्लिक क्लिक करा. तर इथे पहा, पहिली क्रांती आहे श्वेत क्रांती. तर श्वेत क्रांती कशा संदर्भात झाली आपल्याला कसं लक्षात ठेवता येईल? तर इथे आपण कलर पकडायचा आहे श्वेत. तर श्वेतमध्ये श्वेत श्वेत म्हणजे काय आहे? कोणता रंग आहे? पांढरा. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की पांढरा रंग कशाचा आहे? दुधाचा. तर श्वेत क्रांतीमध्ये आपण कलर पकडला श्वेत आणि श्वेत रंग कशाचा आहे? दुधाचा. तर श्वेत क्रांती कोणत्या क्षेत्रामध्ये झाली? दूध उत्पादन क्षेत्रामध्ये झाली. मित्रांनो, त्यानंतरची जी क्रांती आहे ती आहे निळी क्रांती. तर आपण इथे रंग पकडायचा आहे निळीपासून निळा. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की समुद्राचं पाण्या समुद्राच्या पाण्याचा रंग कसा असतो मित्रांनो? निळा. आणि समुद्रामध्ये कोण असते? मासा. तर आपल्याला लक्षात ठेवता येईल की निळा रंग समुद्राचा आहे, समुद्राच्या पाण्याचा, आणि पाण्यामध्ये कोण असतो? मासा. तर निळी क्रांती कोणत्या क्षेत्रामध्ये झाली? मासे उत्पादन क्षेत्रामध्ये झाली. त्यानंतर तिसरी जी क्रांती आहे ती आहे गोल क्रांती. तर आपल्याला ते शब्द पकडायचा आहे गोल, आणि गोलपासून आपण शब्द तयार करायचा गोलू. गोल गोलू गोल गोलू, आणि गोलपासून गोलू आणि गोलूपासून आलू. गोल गोलू गोलूपासून आलू. तर गोल क्रांती कोणत्या क्षेत्रामध्ये झाली? आलू उत्पादन क्षेत्रामध्ये झाली.